मी मनोज जाधव सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी एक बस आहे आणि त्या बसमध्ये काही बांधव बसलेले आहेत, ते नेमकं कुठं जात आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी या बसचा चक्क ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी या बसमध्ये आहोत. मला सांगा नेमकं ही बस कुठं जाते आहे आणि कशासाठी जात आहे?
सर, आम्ही महात्मा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे आम्ही कर्मचारी आरोग्य मित्र आहोत. आम्ही आमच्या हक्कासाठी आ- उद्या तेवीस ऑगस्टला धरणे आंदोलन देत आहोत मुंबई ते जीवनदायी वरळी.
मला या ठिकाणी आणखी काही उपस्थित असलेल्या आरोग्य मित्र आहेत या, यावरून असं जाणवतंय. त्या आरोग्य मित्राकडून आपल्याला एक गोष्ट जाणून घ्यायची की बाबा नेमका मुंबईत जो मोर्चा आहे तो मोर्चा कुठल्या याच्यावर जाणार आहे?
अ, मुंबईचा मोर्चा जाणार आहे तो आपले सोसायटी भवन जे अ, शहा म्हणून अ, काम बा पाहते आपल्या आयुष्यमान आणि महात्मा ज्योतिबा फुलेचं, त्या सोसायटी भवन पुढे हा मोर्चा चाललेला आहे. हा मोर्चा नेण्यामागे आमचा असा उद्देश आहे की गेले दोन हजार बारापासून आम्ही आरोग्य मित्र म्हणून काम करत आहोत, परंतु शासना त्या टी पी आर जी कंपनी आहेत ती आमच्या पगारवाढासाठी प्रत्येक वेळी आम्हाला सांगते, आश्वासन देते, परंतु त्यांनी आजपर्यंत आमचा पगारवाढ केलेला नाही. आणि तसंच जे आम्ही आयुष्यमान भारत योजनेचे केंद्राचे कार्ड काढले, गावोगावी जाऊन प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन कार्ड काढले, त्या कार्डचाही आम्हाला त्यांनी दोन हजार अठरापासून कुठलाही मोबदला दिला नाही. आणि जे आरोग्य मित्र हॉस्पिटलला काम करतात, जे योजनेत हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या आरोग्य मित्राच्या कुटुंबाला किंवा आरोग्य मित्रालाही मोफत उपचार दिले जात नाहीत. आणि आम्ही हा मोर्चा घेऊन तिकडे जात असताना आम्हाला धमकावलं जातंय की तुम्ही तिकडे येऊ नका, मोर्चा घेऊ नका, अशा पद्धतीनं अगर आम्हाला तुम्हाला काढून टाकलं जाईल, अशा पद्धतीचे आम्हाला दबाव तंत्रामध्ये घेतलं जात आहे.
यांच्या बोलण्यावरून असं स्पष्ट होतंय की यांच्यावर या ठिकाणी आंदोलनाचा हत्यार उगारू नये म्हणून एक दबाव तंत्राचा सुद्धा वापर होत आहे. बरं, मला या ठिकाणी कोण सांगतंय का की बाबा आपल्या राज्यातील आरोग्य मित्राला नेमकी पगार किती आहे आणि आपल्या एखाद्या शेजारच्या राज्यात आरोग्य मित्राला अशी किती पगार आहे असं कोण सांगू शकतंय का? आपल्या महाराष्ट्रातल्या आरोग्य मित्राला नेमकी पगार किती आहे? जसं की आपल्या शेजारी राष्ट्र राज्य आहेत, समजा कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, अशा एखाद्या राज्यामध्ये नेमकी किती पगार दिली जाते?
आपल्या महाराष्ट्रातील आरोग्य मित्रांना अकरा हजार चारशे रुपये पगार दिले जाते आणि हा हीच योजना कर्नाटकमध्ये आहे, तिथं जवळजवळ सत्तावीस हजार रुपये आरोग्य मित्रांना पगार दिले जाते.
बघा, महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातला हा फरक जवळपास दुपटीपेक्षाही जास्त रकमेचा फरक, अकरा हजार चारशे महाराष्ट्रातल्या आरोग्य मित्रांना पगार आणि कर्नाटकातल्या आरोग्य मित्रांना जवळपास सत्तावीस हजार पगार मिळतो. या ठिकाणी आता एक बोर्ड दिसला होता आपल्याला, कंपनी तुपाशी आणि कामगार उपाशी असा काहीतरी एक बोर्ड या ठिकाणी पाहायला मिळतोय.
यावरूनच स्पष्ट होत आहे की महाराष्ट्रातली कंपनी नेमकं या आरोग्य मित्रांच्या जीवाशी कशी खेळते. हेच आरोग्य मित्र महाराष्ट्रातली पूर्ण आरोग्य यंत्रणा असेल, महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना असेल, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असेल, संयुक्तरित्या या योजनेला या ठिकाणी सक्षमपणे सांभाळते. पण याच आरोग्य मित्राच्या पोटापाण्यावर आज हे महाराष्ट्र शासन असेल किंवा त्यांची सिटू नावाची कंपनी असेल, ही पूर्णपणे आपल्याला उठलेली दिसून येत आहे.
सीटू नाही sir, M D India. C to आमची संघटना आहे.
संघटनेमार्फत आम्ही चाललोय
या सिटू संघटनेमार्फत यांचा हा लढा आहे आणि ही जी कंपनी आहे, जी कंपनी ही यंत्रणा रन करते, ती कंपनी अक्षरशः यांच्या कसं पोटावर उठलेलं हे दिसून येत आहे.
एम डी इंडिया.
बरं, मला या ठिकाणी आणखीन कोण
सर.
कोरोना
दोन हजार बारा पासून मी या योजनेमध्ये काम करतोय.
कोरोना
बारा वर्ष झाले, किती महागाई वाढली, परंतु बारा हजार सुद्धा माझी पगार झाली नाही. आज माझं वय वर्ष सदोतीस आहे. आज मला एक मुलगा आहे. असं बाहेर कुणाला सांगायचं म्हणलं तर मला लाज वाटते की मला पगार किती आहे. आज खेडेगावात काम करणारा आशाताई असू द्या, अगर ग- घरी धुंडी मांडी करणारी महिला असू द्या, तिला पंधरा हजार पगार आहे. आणि मग आरोग्य मित्र एज्युकेटेड आहेत. मी एम ए बी एड आहे स्वतः आणि मी M S C I T करून कंपनीकडे लागलेलो आहे. कंपनीने मला पदवीधर म्हणून घेतले आणि अकुशल कामगार म्हणून मला दबवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही त्या त्या पगारास पात्र नाही असं सरकारचा दबाव आणते आमच्यावरती.
काम कुशल कामगाराचं करून घ्यायचं आणि पगार अकुशल कामगाराचा द्यायचा. या ठिकाणी अंगणवाडी कार्यकर्ते असतील, आशा कार्यकर्ते असतील, यांच्यापेक्षा चांगल्या दर्जाचं काम हे करतात, आशा कार्यकर्तीपेक्षा सुद्धा चांगलं काम करतात असं यांचं म्हणणं आहे.
कोरो कोरोनाचा मुद्दा, कोरोना काळातला.
आणि पगार मात्र आम्हाला अकुशल कामगाराचा दिला जातोय. या ठिकाणी एक बांधव आहे, त्यांना पण काय बोलायचंय?
अजून एक मुद्दा सर.
बोला बोला बोला. नाही सर, प्रत्येक आरोग्य मित्राने कोरोना काळात पण एक काम केलं, पण त्याचा पण काही मोबदला आम्हाला मिळालेला नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही प्रत्यक्ष फील्डवर पेशंटच्या जवळ जाऊन काम केलंय आणि
हो हो ज्यावेळेला
आणि
त्याचा तुम्हाला मोबदला मिळाला नाही.
आणि विशेष म्हणजे जे प्रायव्हेट हॉस्पिटल कर्मचारी काम करत होते त्यांना कोरोनाच्या काळामध्ये दुप्पट पगार देण्यात आला, पण आम्हाला कुठलंही संरक्षणासाठी काही कुठले मास्क वगैरे काही देण्यात आलं नाही. अकरा हजार चारशेतच कोरोनामध्ये आमच्याकडून काम करून घेण्यात आलं. अक्षरशः आम्ही कोरोनाच्या पिरियडमध्ये पेशंटकडे जाऊन आम्हाला डॉक्युमेंट्स कलेक्ट करावे लागायचे, तरीही आम्हाला कुठले आमच्या जीवाशी अक्षरशः कंपनी खेळली त्या काळामध्ये.
बरं, नेमकं हे आंदोलनाचं जे तुम्ही हत्यार उभारलेलं आहे त्याचं नेमकं स्वरूप कसं आहे? हा म्हणजे तुमचा त्या ठिकाणी मोर्चा जाणार आहे का उपोषणाचा हत्यार आहे, नेमकं काय प्रकार आहे तो आंदोलनाचा?
आमचा त्या ठिकाणी फक्त मोर्चा जाणार आहे आणि
एक दिवशी एक.
शांततेत
तिथले जे प्रभावी अधिकारी असतील, जे आरोग्य मित्राच्या संदर्भात निर्णय घेणार, त्यांना आम्ही आधीच लेटर दिले आहे की तुम्ही त्यावेळेस निर्णय घेण्यासाठी तिथं हजर राहायचे.
यांचा हा एक दिवस संप आहे.
शांततेत.
या संपाच्या काळामध्ये महाराष्ट्रातली यंत्रणा कशी पूर्णपणे कोलमडली जाईल हे खरं तर आपल्याला उद्या दिसूनच येणार आहे. त्यासाठी आज आपण या ठिकाणी हा ग्राउंड रिपोर्ट या बसमधून घेतलेला आहे. कॅमेरामन शहाजी आगळेसह मी मनोज जाधव, सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज, धाराशिव.